नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अधिपतीला अक्षराची खूप आठवण येत असते. तो म्हणतो, मास्तरीनबाई आज तुम्ही घरला आले असताना मला लई आनंद झाला असता, पण ते सगळं तुमच्या मनाविरुद्ध झालं असतं. नाही म्हणजे आम्हाला आईसाहेबांना धोका नाही द्यायचा, पण तुमच्या मनाचा पण विचार करावा लागणार. तुम्ही सगळं घरदार सोडून आमच्यासाठी इकडं आलात आणि आम्ही तुमच्यासाठी काहीच करू शकलो नाही. पण खरं सांगू मास्तरीबाई, आमचं तुमच्यावर लय प्रेम आहे. I love you. फोटोची पप्पी घेत म्हणतो, म्हणून किस घेतला. भुवनेश्वरी विचार करत असते, असं वाटलं होतं आई गेल्यानंतर सुनबाई घरला येतील, पण आल्याच नाही. आमासनी माहिती आहे हे सगळं ते मुद्दाम करतायत. आता आम्हालाच काय ते करावं लागेल. आजी हळू डोकून म्हणते, भुये आत येऊ का? भुये म्हणते, आई असं काय विचारते, ये ना. आजी म्हणते, भुये माफ कर बरं का. ती म्हणते, अगं तू कशाबाई माफी मागतीये? आजी म्हणते, तू माझ्याकडं कधीच काय मागितलं नाही, पहिल्यांदाच मागितलं आणि मी ते पण पूर्ण करू शकले नाही. मला असं वाटतं सुनबाई लय दुखवली आहे. भुये तू शाळेचं बघ बाई. भुवनेश्वरी म्हणते, आता शाळेचं काय बघायचं, ही शाळा म्हणजे नुसता डोक्याला ताप होऊन बसलाय. लहानपणापासून शाळा आम्हाला कधी आवडलीच नाही आणि आता तिच्यामुळे बिझनेसमध्ये पण तोटा होतोय. आजी म्हणते, शाळेचा काय तो निर्णय घे बाई. भुवनेश्वरी म्हणते, आता काय निर्णय घ्यायचा, ती गेली केस कोर्टात, आता आम्ही शाळा विकणार म्हणजे विकणार. आजी बोट करून म्हणते, भुये तू शाळा बंद केली ना मग काय सुनबाई घरला येत नाही. भुये म्हणते, कशी येत नाही ते बघतेच. आजी म्हणते, म्हणजे काय करणार आहेस तू? ती म्हणते, उद्या आम्ही स्वतः जाणार आहे सुनबाईसनी आणायला. आता आजीला खूप आनंद होतो. इकडे अक्षरा मोबाईल बघते, त्यात अधिपती आणि तिच्या लग्नाचा फोटो असतो. तिला आता अधिपतीची खूप आठवण येते. ती म्हणते, अधिपती आपलं लग्न बळजबरीनं झालं, पण आपल्याला जी दहा दिवसाची शिक्षा दिली होती ना बाहेर राहण्याची, त्यावेळेस आपण किती खुश होतो. तुम्ही पैशासाठी कुस्ती खेळलात, किती कष्ट केली, पण त्यातही आपण आनंदित होतो. तेवढे तिला चार वाजता फोन येतो. तो म्हणतो, अक्षरा झोपलीस का? ती म्हणते, नाही बाबा. तो म्हणतो, आत्ताच आलो भुवनेश्वरीकडून. ती म्हणते, का? चार वाजता म्हणतो, जा विचारायला गेलो होतो, अक्षरा कधी येणार घरी? अक्षू विचारते, मग काय म्हणाल्या त्या? तो म्हणतो, अगं ती उद्या तुला स्वतः घ्यायला येणार आहे. अक्षरा शाकून म्हणते, काय भुवनेश्वरी मॅडम मला घ्यायला येणार? तो म्हणतो, हो, पण बाळा तू अजिबात घाबरायचं नाही, तुझ्या सगळ्या मागण्या व्यवस्थित तिच्यासमोर मांडायच्या. ती बघ खूप आडवेड घेणार, तुला पटवण्याचा प्रयत्न करणार, पण अक्षरा तू ठाम राहा, तिच्या बोलण्यात अजिबात येऊ नकोस. आता बघ ती तुला फोन करेल, म्हणेल मी येते तुझ्याकडे. तेवढ्यात अक्षरा म्हणते, बाबा मला भुवनेश्वरी मॅडमचा फोन येतोय. ते म्हणतात, बघितलं मी बरोबर ओळखतो तिला. तरी तो बोलत राहतो आणि म्हणतो, घे तिचा फोन आणि तुझ्या मागण्या व्यवस्थित मांड.
भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई कुणाशी एवढा वेळ बोलते? आमचा मिस्ड कॉल त्यांना पडला असेल की ते आता पुन्हा फोन करते. अक्षरा उचलते. भुवनेश्वरी म्हणते, ओळखलं का अक्षदा? ती म्हणते अक्षरा. तरी भुई म्हणते, मी म्हणते अक्षदा. अक्षरा म्हणते, नाही तुम्ही म्हणताय पण माझं नाव अक्षरा आहे. भुई हसून म्हणते, अहो पण आम्ही तुम्हाला अक्षदाच म्हणतोय. अक्षरा पण हसून म्हणते, पण मॅडम तुम्ही असं का म्हणताय? माझ्या नावाच्या शेवटी दा नाही येत, रा येतोय. भुवनेश्वरी म्हणते, हां नाही म्हणजे तुम्हाला शिकवायला लय आवडतंय हे ठाव आहे आम्हाला, म्हणून काय तुम्ही आमची शिकवणी घेता की काय? ती म्हणते, नाही मॅडम तुम्ही माझं नाव चुकीचं घेतलं म्हणून तुम्हाला बरोबर सांगते. भुवनेश्वरी म्हणते, जाऊ द्या जाऊ द्या, ते नाव बिव जाऊ द्या, आम्ही तुम्हाला आपलं सुनबाईच म्हणतो काय, शेवटी कसं तुम्ही आमच्या सुनबाई आहेत. मग काय म्हणताय सुनबाई, तुम्ही आमच्या रागावला आहेत का? अक्षरा म्हणते, म्हणजे? भुई म्हणते, नाही म्हणजे तुम्हाला राग येणं साहजिकच आहे, पण शेवटी कसं असतंय, माणूस आपल्या माणसावरच रागवतो नाही का? बाकी काय म्हणताय हवा पाणी, माहेरी सगळं थंड आहे ना व? नाही म्हणजे तुम्ही ठीक आहे ना व? अक्षरा म्हणते, तुम्हाला काही बोलायचं आहे का माझ्याशी? भुवनेश्वरी असं म्हणते, तुम्हाला चांगलंच ठाव आहे, आम्ही काम असल्याशिवाय फोन काही करत नाही. अक्षरा म्हणते, मग काय काम आहे? ती ती सगळं सांगतो, पण आम्हाला जरा भेटा की, आम्हाला बोलायचं आहे तुमच्याशी. अक्षरा म्हणते, हां मग बोला ना. ती म्हणते, आहे का आता सगळं काय फोनवरच बोलायचं वे? हां काही गोष्ट भेटून बोलायची असतात. ती म्हणते, अहो पण. ती म्हणते, काय तुम्हाला वेळ नाही का? तुम्ही बिझी आहेस का? अक्षरा म्हणते, तसं काही नाही. ती म्हणते, तसं नाही ना व, मग आम्ही सांगतो तिकडं आमासने भेटा, आम्ही तुम्हाला लोकेशन पाठवतो, काय भेटूया. सकाळी भुवनेश्वरी मंदिरात जाते आणि अक्षराची वाट बघत असते. देवाला नमस्कार करत म्हणते, आमची एकच इच्छा आहे, आता तेवढी पुरी होऊ द्या. सुनबाई घरी आल्या की आमचं लग्न होणार आणि आम्हाला पटलं आहे अधिपतींचं. आता महत्त्वाचं काय, आमचं लग्न. तेवढ्यात अक्षरा येते आणि देवाला नमस्कार करते. भुवनेश्वरी तिच्याकडे बघून स्माईल करते आणि म्हणते, कशा आहात सुनबाई? आता फिरून फिरून बोलायला लागते. अक्षरा म्हणते, मुद्द्याचं बोला. भुई म्हणते, तुमच्या शिकलेल्या लोकांचं बरं आहे, इकडचं तिकडचं काय बी नाही, डायरेक्ट मुद्द्याला हात घालायचा. आमचं तसं नसतंय, आम्ही पहिले विचारपूस करतोय, तुम्ही कसे हायसा. बरं चला इथं बसून बोलूया, नाही म्हणजे आपल्याला निवांत बोलता येणार. अधिपती आंघोळ करून आणि चहाचा कप घेऊन येतो आणि फोटोकडे बघत म्हणतो, ओ गुड मॉर्निंग, हे बघा आम्ही तुमच्यासारखा कपातून चहा घेतोय, आता या की घरला, केवळ फोटोला गुड मॉर्निंग करायचं. तो आता बरंच काही बोलत असतो, तेवढ्यात ओंक्याचा फोन येतो. अधिपती त्याच्याशी पण अक्षराबद्दलच बोलतो. भुवनेश्वरी अक्षराला एका घरामध्ये आणते. अक्षरा म्हणते, हे कुठं आणलं मला? भुवनेश्वरी म्हणते, सिक्रेट ठिकाण, आमची कुठली मिटिंग असली ना आम्ही इथं घेतो, म्हणजे कसं कुणी डिस्टर्ब करत नाही. ती आता खाली बसते आणि म्हणते, बसा की सुनबाई. अक्षरा बसायला लागते. ती म्हणते, अहो तिकडे कुठं बसताय, आमच्या शेजारी बसा, आमच्या सुनबाई आहेत तुम्ही. बरं बोला, कशा आहेत तुम्ही? अक्षरा म्हणते, सांगितलं ना फोनवर, बरी आहे मी. भुई म्हणते, तुमचे आईबाबा त्यांचा पण आमच्यावर आता लई राग असणार. नाही म्हणजे आमच्याकडून चूक झाली, पर आता तुम्हाला अधिपतीने घराबाहेर काढलं, त्याला आम्ही काय करणार? आता अक्षर रागात म्हणते, घराबाहेर काढलं, मला घराबाहेर नाही काढलं, मी स्वतः घराच्या बाहेर पडले. आता भुवनेश्वरी बऱ्याच काय बाता मारते आणि म्हणते, आता या घरला. अक्षरा म्हणते, तुमचीच इच्छा होती ना मी घर सोडून जावं, त्यासाठी तुम्ही किती कारस्थान केलं, मला वेडी ठरवली, बाबांशी लग्न करायचा प्रयत्न केला ते पण मोडलं, नंतर अधिपतीला सांगून मला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. काय भुवनेश्वरी मॅडम, तुम्हाला कारस्थान करायचा कंटाळा नाही येत का? आणि आता तुमच्या मनासारखं झालं तर आता काय इच्छा आहे तुमची? भुवनेश्वरी म्हणते, बघा आम्ही माफी मागतो, अधिपतीचा राग आला असेल तर त्यांच्या वतीने आम्ही तुमची माफी मागतो, चला आता घरला. नाही म्हणजे आमचं चुकलंच, आम्ही आधी दुर्गीला पाठवलं नंतर आईला, खरं तर तुम्हाला घ्यायला आम्ही यायला पाहिजे होतं, है की नाही? आता भुवनेश्वरी शांततेने बोलत असते, पण अक्षरा बोट करून तिचा चांगलाच माज उतरवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.